ठाणे शहराच्या सर्वांगीण विकासात मोलाचा वाटा उचलणारे आणि बहुआयामी नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे ठाणे महानगरपालिकेचे पहिले महापौर तसेच माजी खासदार कै. सतीश प्रधान यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त सतीश प्रधान ज्ञानसाधना महाविद्यालयात अक्षतांजली उपक्रम राबवण्यात येत आहे. ह्या उपक्रमातील विशेष आकर्षण असलेल्या उर्जा सेतू प्रदर्शन व विक्रीचे आयोजन 13 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत करण्यात आले आहे. या प्रदर्शनात ठाणे शहरातील सुमारे 80 सामाजिक संस्था, स्वयंसेवी संघटना, सूक्ष्म उद्योग गट तसेच महिला बचत गट सहभागी होणार आहेत. साड्या, कुर्ती, दागिने, मातीशिल्प, कागदी दागिने, गृहोपयोगी वस्तू, भेटवस्तू, पर्सेस, गोधड्या अशा विविध वस्तूंची प्रदर्शने व विक्री या ठिकाणी होणार आहे. तर महाविद्यालयीन विद्यार्थी देखील स्टॉल्सद्वारे आपल्या कौशल्याची प्रात्यक्षिके सादर करणार आहेत. प्रदर्शनातील पॉटर वॉल, रेखाचित्र करणारे कलाकार आणि जवळपास 40 खाद्यपदार्थ स्टॉल्स ही प्रमुख आकर्षणे ठरणार आहेत. 2017मध्ये सतीश प्रधान यांच्या प्रेरणेने सुरू झालेल्या उर्जा सेतू उपक्रमाचा उद्देश सामाजिक संस्थांना व्यासपीठ उपलब्ध करून देणे हा आहे. ठाणेकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या उपक्रमाला सहकार्य करण्याचे आवाहन आयोजकांनी पत्रकार परिषदेदरम्यान केले आहे. या पत्रकार परिषदेस प्राध्यापिका डॉक्टर संज्योत देऊस्कर व प्राध्यापिका डॉक्टर अनिता रक्षिणा यांच्यासह इतर सहकारी उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर संज्योत देऊस्कर. ज्ञानसाधना कॉलेजमध्ये मी गेली 35 वर्ष प्राध्यापिका म्हणून काम करते आणि उर्जा सेतू हा जो आमचा उपक्रम आहे, गेली 7 वर्ष सुरू आहे, जो सतीश प्रधान सरांच्या अतिशय जवळचा होता आणि त्यांनी आम्हाला खूप भरभरून पाठिंबा दिला होता या उपक्रमासाठी. आणि म्हणूनच आता जो अक्षतांजली कार्यक्रम सुरू आहे, त्याच्या अंतर्गत आम्ही मोठ्या प्रमाणावर उर्जा सेतू करायचं ठरवलं. आमच्या मॅनेजमेंटने आम्हाला अत्यंत मोठा सपोर्ट केलेला आहे याच्यासाठी आणि सांगायला तुम्हाला आनंद वाटतो की जवळजवळ 80 स्टॉल्स आपल्याकडे येणार आहेत. त्याच्यामध्ये विविध सामाजिक संस्था आहेत ठाण्यातल्या, त्याच्यानंतर लघु उद्योजक किंवा उद्योजिका आहेत आणि हे सगळेजण पर्यावरण स्नेही उत्पादनं किंवा ज्या उत्पादनांच्या किमती खूप जास्त नाही आहेत अशी उत्पादनं घेऊन आपल्यासाठी येणार आहेत. तर आपण जर ह्याला भेट द्याल तर त्याच्यामध्ये दोन उद्दिष्ट साध्य होतील. एक म्हणजे तुम्हाला शॉपिंगचा आनंद मिळेल आणि दुसरं त्याचबरोबर समाजाकडून समाजासाठी जी बांधिलकी जपायचं आपलं भान असायला पाहिजे, ते पण तुमचं साध्य होईल. तुम्ही जी गोष्टी विकत घ्याल त्यातून या सामाजिक संस्थांना फायदा होईल, त्यांच्याबद्दल तुम्हाला माहितीही होईल. तर हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने ठाणेकरांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी अशी आमची विनंती आहे.